ज्या धनगर समाजाला एसटीतनं आरक्षण मिळण्यासाठी जे काही धनगर बांधव आज पंढरपूर त्याचबरोबर पाच सहा ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी समस्त धनगर समाज आज जत तालुक्यातला इथं रस्त्यावर उतरलेला आहे. आणि एक जत तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी या धनगर समाजाच्या मागणीसाठी जे काही उपोषण चाललंय त्याला पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. आणि जे आज धनगर आणि धनगड या दोन शब्दातला जो काही फरक आहे त्याची समस्त धनगर समाज या ठिकाणी त्याची न्यायालयीन लढाई लढतोय.
हो साहेब, जरा इथे मीटिंगमध्ये नंतर करतो.
पण आज ज्या काही प्रशासनाच्या माध्यमातून, कारण इथं केंद्र सरकार असू दे, राज्य सरकार असू दे, त्या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट करून या ठिकाणी या धनगर समाजाच्या बाजूनं जो काही न्यायालयात म्हणणं मांडायचं होतं ते मांडणं गरजेचं आहे. ते लवकरात लवकर शासन, राज्य शासन आणि केंद्र शासन या ठिकाणी आपलं म्हणणं मांडेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या धनगर आणि धनगड समाज शब्दांमुळं आज या धनगर समाज हा आमचा एस टी पासून वंचित आहे, जो पारंपरिक आपली जी काही उदरनिर्वाह फिरून करतो त्या समाजाला एस टी समाजातून आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
आपणच असं खात लस्सी बाहेरच कसं खात नाही.
या ठिकाणी या अधिवेशनामध्ये सुद्धा ज्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये अधिवेशनात दोन वेळा या समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी मी या आंदोलनाला किंवा या रास्ता रोकाला सुद्धा मी तालुक्याचा एक प्रथम नागरिक म्हणून आपली जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर आपल्या समाजाला एस टी समाजात कसं आरक्षण मिळेल ही भूमिका या येणाऱ्या काळात आपण आम्ही घेऊ, एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो.